आताची एक मोठी बातमी समोर येते आहे. सोलापुरातील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःवरच गोळी झाडून घेत आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. डोक्यात गोळी झाडून घेताच कुटुंबियांनी त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केलं होतं, परंतु उपचारादरम्यान डॉक्टरांचा मृत्यू झालाय. आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येमुळे सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात खळबळ उडालेली आहे. शुक्रवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास डॉक्टर वळसंगकर यांनी स्वतःच्याच घरात असताना डोक्यात गोळी झाडून घेतली होती. गोळीचा आवाज येताच कुटुंबियातील सदस्य त्यांच्याकडे धावले. बेशुद्ध अवस्थेत असलेल्या डॉक्टर वळसंगकर यांना रामवाडी येथील त्यांच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. मात्र अत्यंत गंभीर जखमी झालेल्या डॉक्टरांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. डॉक्टर शिरीष वळसंगकर हे अत्यंत प्रसिद्ध न्यूरोसर्जन होते. केवळ सोलापूरच किंवा महाराष्ट्रच नाही तर जगभरात त्यांनी विविध रुग्णालयात वैद्यकीय सेवा बजावलेली होती. त्यांनी टोकाचे पाऊल का उचलले याचे कारण अद्याप समोर आलेलं नाही.